नमस्कार, बातमी आहे वाडा तालुक्यातील YYC English स्कूलची. तब्बल 14 सुवर्ण पदकांची आणि 7 रौप्य पदकांची कमाई 19 सप्टेंबर रोजी वाडा तालुक्यातील उचाट हायस्कूल येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये केलेली आहे. पाहूया सविस्तर माहिती काय आहे. 19 सप्टेंबर रोजी वाडा तालुक्यातील अस्पी विद्यालय उचाट या ठिकाणी पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये YYC English school Kudus शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय दैदिप्यमान कामगिरी करत आपल्या मेहनतीच्या, कौशल्याच्या आणि शाळेच्या अचूक मार्गदर्शनाच्या जोरावर तब्बल 14 सुवर्ण पदक आणि 7 रौप्य पदक जिंकले आहे. या स्पर्धेमध्ये पालघर जिल्ह्यातील सर्व शाळा सहभागी झाल्या होत्या. आयुषी पाल, राणी शर्मा, प्रिया सिंग, राधा यादव, स्वाती गोंड, राधिका यादव, सुंदरम तिवारी, अनिकेत यादव, चेतन गुंजाळ यांनी 14 वर्ष वयोगटातील सुवर्ण पदके, तर सनी सिंग, खुशबू मिश्रा, भक्ती चौधरी, इकरा शेख, तन्वी पाटील यांनी 17 वर्ष वयोगटातील सुवर्ण पदके जिंकली. अर्णव पाटील यांनी 14 वर्ष वयोगटातील रौप्य पदक मिळवले, तर विकास कनोजिया, शुभम बेलकर, पवन शर्मा, हार्दिक पाटील, सानिया थोरात, सेजल सिंग यांनी 17 वर्ष वयोगटातील रौप्य पदके मिळवून शाळेचे नाव रोशन केले आहे. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी अमृत घाडगे, मार्गदर्शक प्रितीश पाटील तसेच इतर तालुका क्रीडा अधिकारी प्रशांत पारगावकर, मारुती थोरात, अस्पी हायस्कूल उचाटचे प्राचार्य अनिल भोईर, YYC स्कूलचे चेअरमन मिलिंद चौधरी हे उपस्थित होते. पालक आणि नागरिकांकडून विजयी खेळाडू आणि YYC स्कूलचे क्रीडा प्रशिक्षक Sambhaji Ghodvinde यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे.